नमस्कार मित्रांनो, पीजे ड्रायव्हिंग ट्रिक्स या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. सोबतच पीजे ड्रायव्हिंग ट्रिक्स हे महाराष्ट्रात सर्वात पॉप्युलर माझं Instagram चॅनल आहे. ते चॅनल सुद्धा तुम्हाला पाहायचं आहे. आणि आज पुन्हा एकदा व्हिडिओ शूट करत आहे, ट्रेनिंगला निघालो आहे. माझ्यासोबत आहेत अजय काकडे सर. अजय काकडे सरांचा इन्स्टाला सुद्धा माझा व्हिडिओ आहे, खूप छान. तर तुम्ही आज पाहू शकता की अजय सर कशा प्रकारे गाडी चालवतात. सिंहगड रोडला माझं ट्रेनिंग चालू आहे. सिंह सरांना विचारूया, सर माझे इन्स्टावरचे व्हिडिओ पाहून खास माझ्याकडे गाडी शिकायला आले आहेत. सर काय सांगाल युट्यूब सबस्क्रायबरसाठी?
प्रवीण सर अ, फारच सा- छान शिकवतात. ते एकदम सोप्या भाषेत आणि थोडंसं फनी लँग्वेजमध्ये तुम्हाला शिकवतात आणि त्यांच्याबरोबर तुम्ही नक्कीच जॉईन करू शकता. त्यांच्याबरोबर गाडी शिकायला फार सोपं आहे आणि नक्कीच तुम्ही त्यांना सबस्क्राईब पण करा.
Thank you sir. मित्रांनो पाहिलं अजय सरांनी काय म्हटलं, इन्स्टावरील व्हायरल व्हिडिओ पाहून माझ्याकडे गाडी शिकायला सर सुद्धा सांगतात की मी खूप छान प्रकारे गाडी शिकवतो. Thank you so much sir. तर पाहूया अजय सर सिंहगड रोड ट्रॅफिकमध्ये गाडी कशा प्रकारे चालव चालवतात. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कमेंट करून मला सांगायचं सुद्धा आहे, इन्स्टा चॅनल फॉलो सुद्धा करायचं आहे, युट्यूब सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे आणि नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. सिग्नल सुटलेला आहे. सिग्नल सुटल्यावर आपल्याला काळजी घ्यायची आहे की इकडे तिकडे जास्त सरकायचं नाहीये, बरोबर? क्लच दाबून सेकंड घ्या, गाडी ओरडते बघा. फर्स्ट गिअरचा स्पीड लिमिट संपलं की गाडी एक विशिष्ट प्रकारचा आवाज करायला लागते, घर असा, बरोबर? तो आवाज आला की ओळखून घ्यायचं बाबा की आता मला सेकंड गिअरची गरज आहे, कारण गाडी तयार करताना प्रत्येक गिअरचं स्पीड लिमिट ठरलेलं आहे. बरेचसे स्टुडंट मला विचारतात, सर गिअर कसे टाकायचे, गिअर कसे कमी करायचे, आमच्या काही लक्षात येत नाही. तर मित्रांनो प्रत्येक गिअरचं स्पीड लिमिट फिक्स ठरलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्हाला काम करायचं आहे. ओके, त्याविषयी माझा एक यूट्यूबला व्हिडिओ सुद्धा आहे, तो नक्की बघा. गिअरच्या स्पीड लिमिट विषयी मी बनवलेला आहे. सध्या सिंहगड रोडला ट्रेनिंग चालू आहे, सकाळची वेळ आहे. अजय सर जरा गाडी हळू चालवा, खूप जोरात चालवताय. आपली ड्रायव्हिंग स्कूलची गाडी आहे, जास्त स्पीड अलाउड नाही आहे आपल्याला, त्यामुळे थोडंसं गाडी हळू जाऊ द्या. येस, उतार आहे. उतारावर बरेच जण म्हणतात की क्लच ब्रेक दाबू का ब्रेक क्लच दाबू, तर मी सांगेन उतारावर ओनली ब्रेक दाबा, लाईट ब्रेक. वीसचा स्पीड येईपर्यंत ब्रेक. वीसच्या खाली जर तुम्हाला गाडी स्लो करायची असेल तर क्लच लागणार सोबत. पॉईंट नोट करा मित्रांनो, कंट्रोल कसा करायचा उतारावर मी सांगितलेला आहे. जर तुम्ही उतारावर ड्रायव्हिंग करताय, वीसच्या वरती वेगात आहात, पन्नास साठ सत्तर ऐंशी शंभर, तर तुम्ही साधारण वीसच्या स्पीडला येईपर्यंत लाईट लाईट ब्रेक ऑपरेट करू शकता. पण वीसच्या खाली यायचं असेल तर तुम्हाला क्लच ब्रेक लागेल, because manual car, गाडी बंद पडण्याचे चान्सेस. ओके, लक्षात ठेवा अजय सर. येस, ही लेन सोडायची नाहीये. पाठीमागचा हॉर्न मारतोय की मला साईड द्या, बट आपल्याला जागा नाहीये, लेफ्टला सुद्धा ट्रक आहे. त्यामुळं कुणीही असो, आजी माजी मंत्री, सरकासरकी करू नका, झिगझॅग करू नका, आपल्याला सरळ जायचे.
सर्व्हिस लेनला आहोत, नाही सरळ जायचे, सर्व्हिस लेनला आहोत तर हीच लेन ठेवणार. ट्रकला वेळ द्या. Clutch brake ready position, very good. द्या रेस पुढा साहेबा, शबास. आलं लक्षात काय केलं? द्या रेस. पाहू शकता मित्रांनो, अजय सर गाडी चालवतात. बी एस के विश्व धायरी गावामध्ये राहतात सर. माझे Instagram वरील व्हायरल व्हिडिओ पाहून खास माझ्याकडे ट्रेनिंग करायचं ठरवलं आणि ते माझ्याकडे गाडी शिकायला सुद्धा आले. Instagram माझं खूप फेमस आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यात पीजे driving tricks याच नावाने माझं चॅनल आहे. तुम्हाला एक गाडी शिकायची असेल तर मला कॉल करा nine one seven five double nine zero five nine four या नंबरला आणि माझ्याकडे गाडी शिका. आणि माझं चॅनलसुद्धा फॉलो करा इन्स्टाचं आणि यूट्यूब सबस्क्राईब करून मला कमेंटसुद्धा नक्की करा की कसं वाटलं ट्रेनिंग. त्या रेस सर. आता आपल्याला राईटच्या लेनला जायचं आहे. राईट इंडिकेटर लावा, चेक मिरर, अगदी minus minus steering. Very good man. Point note करा. बस झालं, बस झालं, बस बस, जास्त तिकडे नाही. काय चुकलं कळलं? डायरेक्ट अजय सर एक पहिल्या लेनमधून तिसऱ्या लेनमध्ये जायचं नाही, एक एक लेनवर ताबा टाकत जायचं तुम्हाला. ओके, आता ही लेन आली, मग थोडा अंतर ड्राईव्ह करायचं, मग परत प्रोसेस. पॉईंट नोट करा, मी फार महत्वाचं शिकवतोय मित्रांनो. डायरेक्ट फर्स्ट लेन मधून थ्री लेनला जाऊ नका, एक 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 लेनवर ताबा टाकत जाणे, कारण पाठीमागच्या गाड्या खूप जोरात असतात, धडकण्याचे चान्सेस. आता आपल्याला वळायचे अजय सर, राईट इंडिकेटर लावा, लावला. आता इथं युटर्न कसा मारायचा बघा. आपण सेकंड गिअरला चाललोय वीस ते तीसच्या स्पीडला. अगोदर लाईट ब्रेक घ्या अजय सर, वळण कसं घ्यायचं शिकवतोय. घेतला, स्पीड झाला डाऊन. आता क्लच दाबा, घ्या पहिला गिअर, व्हेरी गुड. उचला क्लच अर्धा, डिवायडरच्या अर्धी गाडी पुढे गेली की अजय सर तुम्ही स्टेअरिंग वळवणार. मित्रांनो युटर्नची टिप्स सांगतोय, डिवायडरच्या अर्धी गाडी पुढे गेल्यावर स्टेअरिंग पूर्ण वळवायचं. आता क्लच आणि ब्रेक दाबून थांबून घ्या, थांबली. आता हे लोक आपल्यासाठी थांबणार नाहीत, यातून मार्ग काढायचा आहे. उचला अर्धा क्लच, व्हायब्रेट, येस. चला मी पकडलाय क्लच, तुम्ही पकडा साहेबा, क्लच मी पकडलाय, येस. करा सरळ स्टेअरिंग, व्हेरी गुड. जी लेन मिळाली तीच लेन ड्राईव्ह. पॉईंट नोट करा मित्रांनो, युटर्न मारताना योगायोगाने तुम्हाला जी लेन मिळेल तीच लेन ड्राईव्ह करायची आहे. इकडून तिकडे, तिकडून इकडं, मीच राजा मीच प्रजा म्हणल्यासारखं झिगझॅग करायचं नाही. आणि अजय सर काय चुकलं तिथं? क्लच मी ऑपरेट केला, झिरो मार्क युटर्नला. स्टेअरिंग तुम्ही वळवलं बऱ्यापैकी, बट क्लच मी ऑपरेट केला. मी माझ्या स्टुडंटला कधीच अंधारात ठेवत नाही, मी ऑपरेट केलं तर ऑपरेट केलं असं म्हणून सांगतो. रेस द्या. हा क्लच आपल्याला कॉन्स्टंट बनवायचा होता, तुम्ही तिथं सोडून दिला. चला रेस द्या हळूहळू साहेबा, येस, व्हेरी गुड. पाहू शकता मित्रांनो, अजय सरांचं ट्रेनिंग चालू आहे.
तुम्हाला एक गाडी शिकायची असेल तर मला नक्कीच कॉल करा. मी पर्सनल सुद्धा कार शिकवतो. ज्यांचा drivingclass कंप्लीट झाला आहे त्यांना त्यांच्या गाडीवर थोडी भीती वाटत असेल तर मी तुमच्या गाडीवर येऊन पण शिकवतो. सिंहगड रोड, माणिकबाग, आंबेगाव, नरे, धायरीगाव, खडकवासला, नांदेड सिटी, शिवणे, वारजे या जवळपास राहणाऱ्या सर्व लर्निंग स्टुडंटला गाडी शिकायची असेल तर नक्कीच मला कॉल करू शकता. बालाजीनगर भागात, सातारा रोड, सिटी फ्राईड ह्या भागात जर कोणाला गाडी शिकायची असेल त्यांनीही मला कॉल करा, कारण बालाजीनगरला आपलंच एक ब्रँच आहे. तिथे तुम्ही माझ्या भावाचं ड्रायव्हिंग स्कूल आहे, तिथे जाऊन तुम्ही शिकू शकता. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी सुद्धा ट्रेन झालो आहे. तर त्या रोडला असणाऱ्या स्टुडंटनी मला कॉल केलं तरीही चालेल. सर पुढे थांबायचं आहे, मॅडम आलेले आहेत. लेफ्ट इंडिकेटर लावा, वरचा लावला, रेस सोडून द्या. पूर्ण क्लच दाबून पहिला गिअर घेणे, पटकन उचला क्लच, द्या रेस. व्हेरी गुड, द्या रेस द्या. लेफ्टला थांबायचं बघा, आरशात एक नजर, पुढे एक नजर, असं करत करत तुम्हाला गाडी थांबवायची आहे. घ्या थोडंसं राईट, क्लच दाबून ब्रेक घ्या. तुम्हाला चालवायची गाडी, बंद नका करू. थांबा, मॅडमना बसूया आपण. चला उचला अर्धा क्लच. बसल्या का आरशात बघा मॅडम. चला रेस द्या ट्वेंटी पर्सेंट. पुन्हा क्लच मिस पकडलेला आहे तुमचा. करा सरळ. हाफ क्लचमध्ये थोडं वीक आहात बरं का सर. हाफ क्लचवर काम करायचं आहे आपल्याला. क्लच पूर्ण सुटतोय, गाडी बंद पडण्याचे चान्सेस. मी ऑपरेट केला म्हणून ती गाडी बंद नाही पडली. उद्या आलं की आपण थोडंसं क्लचवर काम करूया. उद्याचं सेशन क्लचसाठी घेऊया आपण खास.
येस,
आता आपण सर्व्हिस लेनला आहोत. राईट इंडिकेटर लावा, राईट मिरर चेक करा आणि स्टेअरिंग मायनस मायनसमध्ये राईटला घ्या. एकदम हिसका झटका मारून नाही. द्या रेस द्या. चला क्लच दाबून सेकंड, पटकन सोडा क्लच, द्या रेस. व्हेरी गुड. कसं सोडला क्लच?
जर्म झाला एकदम.
<laughs> जोरात. चला उचला हळूहळू, आता द्या रेस. तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं सिंहगड रोडला ट्रेनिंग चालू आहे. तुम्हाला ही गाडी शिकायची असेल तर नक्कीच मला कॉल करा. रेस द्या सर. उतार आहे, उतारावर तुम्हाला लाईट ब्रेकचा वापर करायचा आहे बरं का, जर लागलंच तर. क्लच नाही, क्लच दाबला तर गाडी बंद पडण्याचे चान्सेस, सॉरी क्लच दाबला तर गाडी फ्री होऊन जोरात पळेल. द्या रेस द्या. हा सिग्नल क्रॉस झाला की आपण थांबणार आहोत. एवढा सिग्नल तुम्ही घ्या. मधल्या लेनला गाडी ठेवा. द्या रेस कंटिन्यू. समोर वडगावचा सिग्नल आहे, रेड सिग्नल. सर्वांच्या ब्रेक लाईटी डार्क आहेत बघा पुढच्या कार, म्हणजे सर्वांनी ब्रेक दाबून थांबवलेला आहे. चला पन्नास शंभर मीटर आधी सिग्नल यायचा, प्रॉब्लेम यायचा. लाईट ब्रेक ऑपरेट करा आधी. घ्या आणखीन ब्रेक. येस, आता पूर्ण क्लच दाबा. येस, ब्रेक घ्या हळूहळू. Very good. समोरच्या गाडीचा पाठीमागचा टायर दिसायचा बंद झाला की तुम्ही गाडी थांबवून घेणार. दिसायचं बंद झालं? येस. हे आहे लाईट मोटर व्हेकल बद्दल. मोठमोठ्या ट्रक, हेवी व्हेकलचे टायर दिसतात, त्यांच्यापासून तुम्हाला थोडंसं लांबच राहायचं आहे. मी फक्त लाईट मोटर व्हेकल बद्दल बोलतोय. टायर दिसायचं बंद झालं की थांबून घ्या. कुणी म्हणाल तुम्हाला नंबर प्लेट, कुणी म्हणाल तुम्हाला लोगो, कुणाचं काय ऐकू नका. नंबर प्लेट वर खाली असतात गाडीच्या मॉडेलनुसार. काही कार सेडान असतात, एक्सयूव्ही असतात, हॅचबॅक असतात.
सर आता सिग्नलला थांबलोय आपण. ग्रीन सिग्नल मिळाला, ब्रेक सोडा, क्लच उचला हळूहळू हळू अर्धा, सोबत रेस द्या थोडा थोडा twenty percent. Yes, very good. यावेळेस क्लच पकडला बघा तुम्ही, मला जाणवलं लगेच, पायावर लगेच भार पडतो. त्या रेस द्या. सिग्नल सुटल्यावर काळजी घ्या, लेन टू लेन ड्राईव्ह करा. सर्वांना घाई असते, जास्त सिग्नललाच गाड्या घासण्याचे चान्सेस असतात, कारण सगळे इकडे तिकडे सरकतात ना हो. थांबा, ताईला जाऊ द्या. द्या रेस द्या, द्या रेस जोरात. आता लेफ्ट इंडिकेटर लावा, आपल्याला थांबायचे पुढे सिग्नलच्या. लेफ्टचा आरसा बघा, रेस द्या कंटिन्यू. द्या रेस साहेबा जोरात. या इकडे मायनस मायनस सारखा घ्या, क्लच दाबून सेकंड गिअर, माझ्याकडे दाबून मागे सोडा क्लच. द्या रेस. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपलं ट्रेनिंग चालू आहे. अजय काकडे सर इन्स्टावरील व्हायरल व्हिडिओ पाहून माझ्याकडे आलेले आहेत. तर अशा प्रकारे आमचं ट्रेनिंग आता संपतंय. फायनली आम्ही इथं स्टॉप करतोय. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत आणखी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.